नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. महाराष्ट्र सरकारने mukhyamantri_mazi_ladki_bahin_yojana चालू केलेली आहे, परंतु माझ्या माता भगिनींना अर्ज भरताना एकच प्रश्न पडला आहे की बँक खाते कोणते चालते. तर बघा, याबद्दल मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती देणार आहे, त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जर तुम्ही फॉर्मही भरला, कागदपत्रेही दिली आणि तुम्ही पात्रही झालात, बघा तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित केल्या, पण पात्र झाल्यानंतर ज्या वेळेस तुमच्या खात्यामध्ये प्रति महिना जे 1500 रुपये येणार आहे ते जर चुकून बुजून बँक खातं चुकीचं गेलं, ज्या बँकेचं पाहिजे त्या बँकेचं गेलं नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तर बघा, आज तुम्हाला बँक डिटेलबद्दल तुमचे जे काही प्रश्न आहे ते येथे पूर्ण क्लिअर होणार आहे. तुमच्या मनात कोणताच प्रश्न राहणार नाही. आणि तसेच खेड्यागावातल्या ज्या माता भगिनी आहे त्यांना अजूनही माहीत नाही की बँक खाते कोणते चालते आणि त्यांना कोणी सांगणारसुद्धा नसते. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती सविस्तरपणे सांगणार आहे. आता बघा, 10 नंबरचा पॉईंट आहे जो ॲपमध्येही दिला आहे, ऑफलाईन अर्जामध्येही दिला आहे की अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे IFSC code. आता अनेक लोकांना प्रश्न पडला आहे की कोणत्या बँकेचं खातं हवं, तर लक्षात ठेवा, अशी बँक जी भारतात म्हणजेच नुसत्या महाराष्ट्रात नाही, तर बघा, ज्या बँकेला आधार लिंक करण्याचा अधिकार आहे, जे बँक आधार लिंक करू शकते, आता ती बँक सरकारी असो की खाजगी असो, ज्या बँकेला या ठिकाणी RBIच्या NPCIच्या नुसार तुमचा KYC करण्याचा अधिकार आहे, तुमच्या सगळ्या गोष्टी करण्याचा अधिकार आहे, आधार लिंक करण्याचा अधिकार आहे, अशी कोणतीही बँक ज्या बँकेला IFSC code आहे, अशा दोन गोष्टी ज्या बँकेला असतात ती बँक प्रायव्हेट असो की सरकारी असो, या दोन्ही बँका चालणार आहे. म्हणजेच पहिली गोष्ट आधार लिंक करण्याचा अधिकार व दुसरी गोष्ट IFSC code हे ज्या बँकेला असेल, म्हणजेच SBI असो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया असो, बँक ऑफ इंडिया असो, बँक ऑफ महाराष्ट्र असो, युनियन बँक असो, या सगळ्या बँक चालणार आहे. फक्त दोनच अटी आहे, आधार लिंक व IFSC code. आता यासाठी लक्षात ठेवा, तुमच्या आधार कार्डवर चेक करा तुमची बँक कोणती आहे, तिला IFSC code आहे का. हा IFSC code तुमच्या बँकेला असेल तर तुमचा प्रॉब्लेम संपला, मग ती सरकारी असो की प्रायव्हेट बँक असो. आणि ज्या बँकेला IFSC code नसेल ती बँक चालणार नाही, लक्षात ठेवा. आता दुसरा मुद्दा, खाजगी बँक चालेल का? तर जर त्या बँकेला आधार लिंक करण्याचा अधिकार असेल व IFSC code या दोन गोष्टी जर असेल तर त्या बँक चालणार आहे.
आता तिसरा मुद्दा, जनधन खाते चालेल का? तर बघा, जनधन योजनेचे सुद्धा खाते चालेल, काहीच अडचण नाही. फक्त लक्षात ठेवा, त्या बँकेला तुमचं आधार लिंक झालेलं असेल, KYC झालेली असेल, त्या बँकेला IFSC code असेल तर चालते, काही अडचण नाही. फक्त खातं चालू आहे का हे एकदा बघणे व चालू नसेल तर चालू करून घेणे, कारण खूप लोकांचे जनधन खाते बंद आहे, त्यामुळे एकदा चेक करून घेणे. आता चौथा मुद्दा, जॉईंट खाते चालेल का? तर आता जॉईंट खाते चालते का हा प्रश्न थोडासा समजून घ्या. त्यापूर्वी एक लाईक करून घ्या. लाईक माझ्यासाठी नाही, तुम्ही लाईक केलं म्हणजे मला खूप सारा पैसा मिळणार असं नाही, तर तुमचं एक लाईक गोरगरिबांपर्यंत ही माहिती पोहोचवते व ज्या खेड्यापाड्यामध्ये अजूनही सुखसुविधा नसते तिथपर्यंत या गोष्टी जाईल, त्यामुळे पटकन लाईक करा. तर आता बघा, joint account chalte ka हा आमच्या महाराष्ट्रातील माता भगिनींना पडलेला प्रश्न आहे. तर बघा, जॉईंट खातं चालते, पण लक्षात ठेवा, जॉईंट खात्यामध्ये जी नाव असतात, 1 नंबरचं नाव, 2 नंबरचं नाव, हे जे नाव असतात त्या नावामध्ये बघा जे लाभार्थी आहे म्हणजे ज्या महिलेचा तुम्ही अर्ज करत आहे त्या महिलेचे नाव 1 नंबरला पाहिजे आणि त्या महिलेचाच आधार लिंक असणे गरजेचे आहे, तेव्हा joint account चालते आणि या गोष्टी नसेल तर चालत नाही. म्हणजे बघा, 1 नंबरला जर पतीचं नाव असेल व 2 नंबरला जर लाभार्थी महिलेचं नाव असेल, म्हणजेच पहिल्या नंबरवर पतीचं नाव मनोज आणि दुसऱ्या नंबरवर लाभार्थी महिलेचं नाव अश्विनी असेल तर हे खातं चालणार नाही. आणि बघा, याच्या उलट पहिल्या नंबरवर जर महिलेचं नाव अश्विनी आणि दुसऱ्या नंबरवर पतीचं नाव मनोज असं जर असेल तर मात्र हे खाते चालणार आहे. परंतु पहिल्या नंबरवर जे महिलेचं नाव आहे अश्विनी, हिचंच आधार लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही या ठिकाणी जॉईंट अकाउंट जोडू शकता, अन्यथा जॉईंट अकाउंट जोडू नका. आता बघा, कधी कधी आई आणि मुलाचं जॉईंट अकाउंट असते, आई आणि मुलीचं जॉईंट अकाउंट असते, पण लक्षात ठेवा, ज्या महिलेचा तुम्ही अर्ज करत आहे त्या महिलेचं नाव जॉईंट खात्यामध्ये 1 नंबरवरती पाहिजे आणि त्याच महिलेचं आधार लिंक असणं गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही जॉईंट अकाउंट देऊ शकता, अन्यथा नाही. आता पाचवा प्रश्न आहे, सर माझ्याकडे यापैकी कोणतेच अकाउंट नाही, माझ्याकडे प्रायव्हेट बँकेचं आहे पण त्याला IFSC code नाही. अजूनही सांगतो, फॉर्म भरायला गडबड करू नका. माझा फॉर्म आजच भरला गेला पाहिजे, मला आजच पैसे आले पाहिजे, तर लक्षात ठेवा, तुम्ही कधीही फॉर्म भरू शकता. तुम्हाला 1 जुलैपासूनच पैसे मिळणार आहे व त्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, पोस्टाचे खाते चालते का? तर सांगतो, चालते नाही, एकदम जोरात पळते, त्यामुळे काही काळजी करू नका. ज्या महिलेकडे बँकमध्ये खाते काढण्यासाठी पैसे नाही त्यांनी सरळ सरळ पोस्टात खाते काढा, तुमचा आधार लिंक तेथे होणार आहे व तुम्ही त्यांना IFSC code विचारला तर ते IFSC कोडसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, शेवटी अजून एकदा सांगतो, लक्षात ठेवा, बँक खाते कोणतेही चालते, सरकारी असो किंवा प्रायव्हेट असो, फक्त त्या बँकेला आधार लिंक झाले पाहिजे व त्या बँकेचा IFSC code पाहिजे. तर मी आशा करतो की तुम्हाला बँक खात्याविषयीची ही माहिती चांगल्या प्रकारे समजली असेल आणि मला तर वाटत नाही की आता तुमच्या डोक्यात बँकविषयी कोणता प्रश्न राहिला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.